श्रीराम जय राम जय जय राम श्रीकर साधन परमेश्वराची भक्ती करावी त्याचे नामस्मरण करावे असे पुष्कर लोकांना मनातून पार वाटते पण काही ना काही कारणाने ते घडत नाही असे गावावे तर माया आड येते माईला बाजूला सारून भगवंतापर्यंत कसे पोहोचायचे माया ही भगवंताच्या शा सावलीसारखी आहे तिला सोडून तो ये असे त्याला म्हणणे म्हणजे तू येऊ नकोस असे म्हणण्यासारखेच आहे कारण एखाद्या इस्मालात तो ये पण तुझी सावली आऊ नको म्हटले तर कसे शक्य आहे म्हणून माया ही राहणारच आपण तिच्या तावडेतून सुटून भगवंतापर्यंत पोहोचायचे कसे हाच प्रश्न आहे आणि या प्रश्नाचे उत्तर एकच भगवंताचे नाम घेणे नामानेच तावडीतून सुटून भगवंतापर्यंत येते जसे सावलीला अस्तित्व नाही तसे मायेला स्वतंत्र अस्तित्व नाही तसेच तिला स्वतंत्र शक्तीही नाही कारण व्यक्तीच्या हालचालीप्रमाणेच तिची हालचाल होते व्यक्ती न दिसली तरी तिशी तर सावली जशी दिसते त्याप्रमाणे मायेचे अस्तित्व मात्र जाणवते सत्ता भगवंतावर नाही एखादा आहे तर त्याची सावली त्याच्या मागून दिशेने जाईल त्या सावलीच्या मनात जर दिशा बदलून पश्चिमेकडे जाण्याचे आले तर तिला ते शक्य नाही तो मनुष्य जर पश्चिमेकडे जाऊ लागला तरच तिला त्या दिशेकडे जाणे शक्य आहे याचा अर्थ माया भगवंताच्या अधीन आहे सर्व विश्व हे माया रूप आहे म्हणजे ते परमेश्वराची छाया आहे आहे या विश्वाला परमेश्वरच आता या मायेच्या सुटून परमेश्वराकडे कसे जायचे समजा एखाद्या इस्माला एका मोठ्या व्यक्तीला भेटायचे आहे पण त्याच्याकडे सरळ जाणे शक्य नाही कारण त्याच्या घराच्या दारावर रखवालदार कुत्रे वगैरे आहेत त्यांच्या तावडीतून सुटून गेले तरच मालकाची भेट होणार पण समजा मला अमक्या दिवशी येऊन भेटावे अशा मजकुराचे त्या मालकाच्या सहीचे पत्र जर त्याला आले असेल तर ते पत्र त्या रखवालदाराला दाखविताच तो त्याला बिन तक्रार आत सोडेल आणि मालकाची भेट होईल तसे भगवंताचे नाम म्हणजे भगवंताच्या सहीचे पत्र जर आपण घेऊन गेलो तर माया रूपे रखवालदार ती सही पाहून आपल्याला आत सोडेल आणि भगवंताची भेट होईल म्हणून माया तळून जायला भगवंताचे नामस्मरण हाच रामबाल उपाय आहे नामस्मरणात खूप तल्लीन व्हावे देहाचा विसर पडावा देहबुद्धी विसरून नाम घेणे हेच निर्गुण होणे आहे भगवंत जर कृपण असेल तर तो नाम भक्ती देण्यात आहे म्हणून त्याला आळवावे आणि तुझ्या नामाचे प्रेम ते हेच मागावे बाकी सगळे देईल पण हे नाम प्रेम तो फार म्हणून आपण तेच मागावे रामाचे अनुसंधान नित्य ठेवावे आणि आनंदात राहावे विषयाची उर्मी हे मायेचे स्मरण होय नामाचे स्मरण हे भगवंताचे स्मरण हो

श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।